स्पेशली डिश आपली आलेली आहे राजस्थानी स्पेशल, दोन भाज्या दिलेल्या आहेत. उदयपूर 111, अहमदाबाद 366. 15.5 तास झाले आपण गाडी चालवतोय. जस्ट आपली गाडी ओळखला की पंजाबला गेला की हो पंजाबला गेला, त्यांनी माझा आता अवतार बघितला. जेवण सुद्धा तुम्हाला दाखवायसाठी मी तुम्हाला असं चांगला म्हणून बोलत नाही, पण एक नंबर जेवण आहे. चहा तर घेतली आहे, त्या चहाच्यावर चेस सुद्धा करूया. चेस. शिव सकाळ, गुड मॉर्निंग, साईमाई सकाळ मित्रांनो. फरीदाबाद टू मुंबईच्या आपल्या या प्रवासामध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. रात्री बघा आपण गाडीमध्ये झोपलो, या धाब्यावरती आपण येऊन थांबलेलो, तेव्हा भरपूर गाड्या होत्या. बरोबर 1460 किलोमीटरचा आपला प्रवास, बरोबर 450 किलोमीटर आपण आता इथपर्यंत चालवली आहे गाडी. आणि चला तर आपण आपल्या प्रवासाला चालू करूया. दुसऱ्या भागाला तुमचं सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडते व्हिडिओला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जाऊया पहिला चहा वगैरे पिऊया. चहा राजस्थानी भिलवाडाच्या बरोबर पाठीमागे आहे आणि इथनं अहमदाबाद आहे 450 किलोमीटर जो अहमदाबाद आहे, 900 किलोमीटर मुंबई आहे. बरोबर आपली मुंबई, आमची मुंबई आणि तुमची मुंबई, सर्वांची मुंबई, पैशाची मुंबई. चला भाऊ भिलवाडा भिलवाडा. भावना चहा वगैरे मस्त होती. आणि राजस्थानमध्ये तुम्हाला माहिती आहे, आपल्या मुंबईमध्ये सुद्धा राजस्थानी आलेले आहेत, म्हणजे स्पेशली चहा त्यांच्याकडे चहा चांगली भेटते. तर चला हे बघा आपण या हायवेवरनं आपण निघतोय. भावांनो हे बघा ब्रिजच्या खालना लेपला जायला रस्ता आहे बरोबर सिटीमध्ये भिलवाडाच्या त्या साईडला. आणि आपण आता बरोबर बायपासनीच बाहेर पडतोय. आपण आता बरोबर भिलवाडाला आहे. भिलवाडापासून बरोबर आता उदयपूर 40 ते 45 किलोमीटर असेल साधारण. लोकेशनचं नाव आहे गंगारार. बरं भावानो संपूर्ण काम चालू आहे, फक्त हा एवढासा छोटासा पॅच दाखवतोय मला बरोबर मॅपवरती. टोल आलेला आहे आणि या टोलचं नाव आहे जोजरॉन खेडा टोल प्लाझा. जाम म्हणजे जाम टोल आहेत या रोडला. हायवेच तसा आहे, हायवे खूप मोठा आणि विषय झाला तर टोलचा भाऊ पैसे गेले तर काय फरक पडत नाही, पण आपला प्रवास मात्र चांगला होतो, लक्षात ठेवा. आपण आता बरोबर 2000 रुपयाचा रिचार्ज केलेला, पण आता आपले कमीत कमी 600 ते रुपये आपले बॅलन्स राहिलेत. भावानो आता बरोबर पाठीमागे एक जस्ट डोंगर गेला, तिकडे देवाचा मंदिर सुद्धा होता. प्लेस होता बरोबर रतन सिंग राजा आहे त्याचा ते होता. त्या गडाचं नाव आहे बरोबर चित्तोडगड. चित्तोडगड सुद्धा आपण आता क्रॉस केलाय. आणि मला असं वाटलेलं की उदयपूर खूपच जवळ आहे भिलवाडापासून, पण नाही, उदयपूर भिलवाडापासून बरोबर होतं 177 किलोमीटर. सकाळ सकाळ निघालो 8 वाजता म्हणून काय वाटलं नाही, पण आपल्याला बरोबर अहमदाबादला बरोबर पोहोचायचा नाम दाखवतोय 4 वाजता. ह्या दिवसामध्ये आपण जास्तीत जास्त किलोमीटर कव्हर करायचा प्रयत्न करतो. उदयपूर 111, अहमदाबाद 366, मुंबई 830. आणि आता आपण जस्ट महाराणा प्रताप हवाई अड्डा गेला, पाठीमागे जस्ट 1 किलोमीटर पाठीमागे. आता पोहोचलो आता बरोबर उदयपूरला. उदयपूरचा पण आपण बायपासने जाणार आहे बाहेर. उदयपूर जायसाठी आपल्याला सिटीमध्ये एंट्री करायला लागेल, पण आपल्याला सिटीमध्ये आपली एंट्री नाही होणार, कारण तुम्हाला माहिती आहे आपण बायपासनेच बाहेर पडणार आहे. आणि हा रस्ता बघा, नॅशनल हायवे 48, भावनो एक नंबर. तेव्हापासून आपण अजमेरच्या अगोदर जयपूर वगैरे सगळं सोडलं ना, कंटिन्यू मी ह्याच हायवेने चालतोय. आणि हा एवढा हायवे भारी आहे ना, फक्त टोल जास्त आहेत आणि 6 पदरीचा रोड आहे हा. या साईडला 3 पदरी आणि त्या साईडला 3 पदरी. कुठलाही त्रास नाही, काय नाही, आणि कोण कोणाला सतत सुद्धा नाही गाडीवाल्याला. गप्पा आपल्या लेननी चालतायत. माझी बघा स्पीड कंटिन्यू 60च आहे आणि आपण तुम्हाला माहितीच आहे आपण 60च ठेवतो. इथे बघा, इथे जायला रस्ता आहे चामुंडा माता मंदिर, राजस्थान, जयपूर, उदयपूर. आणि इथे सुद्धा मोठमोठे देवस्थान आहेत आणि उदयपूर सुद्धा एवढा फिरण्यासारखा आहे ना, खूप म्हणजे खूप. हे बघा त्या साईडला सिटी लागली आहे, संपूर्ण बिल्डिंग बिल्डिंग इथे दिसत आहेत. पहिल्यांदा आपण प्रवास करतोय ना उदयपूरवरनं, तर काहीतरी वेगळा मला आनंद मनामध्ये निर्माण होतोय. त्यासाठी इथे थांबून सिटीमध्ये जाऊन एक मस्त शूट करावा, एक छोटासा तुमच्यापर्यंत ब्लॉग पोहोचवावं अशी इच्छा होते. पण नाही, आपल्याला जो काम दिलेला आहे पूर्णपणे पार पाडायचा. भावानो, कोणाला कोणाला उदयपूर आवडतो आणि उदयपूरमध्ये काय काय आहे बघण्यासारखा ते सुद्धा मला कमेंट करा, कारण समजा नेक्स्ट टाइमला जर आपण उदयपूरची समजा बुकिंग घेतली तर आपण स्पेशली तिकडे जाऊन तो ब्लॉगसुद्धा आपण करू शकतो, तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतो. उदयपूरला जे जे आले नाहीत त्यांना तो उदयपूर मी दाखवू शकतो. तर चला मग आपण या उदयपूरच्या बायपासनी बाहेर पडूया, सिटीला बाय बाय करू. भावानो हे बघा उदयपूर समोर आणि इथे नो एंट्री आहे. भारी वाहन वाहनला ना, अहमदाबाद लेफ्टला, उदयपूर शहर बघा समोर, पिंडवाडा. हा रोड कुठं आला का माहित आहे समोर ना. बघा इथे सुद्धा पोलीसची गाडी आहे, आपल्याला सुद्धा इथला सावकाश करावा लागणार भावानो. भावानो पोहोचलो तर बरोबर बघा, प्रसाद सालुंबर अहमदाबाद. भावानो 12:15 झालेत. तुम्हाला माहिती आहे आपण सकाळी नाश्ता करून निघालो नाही, फक्त चहा प्यायलो. आता एवढी भूक लागली आहे ना, तर पहिला जेवूया आणि राजस्थान स्पेशल पहिली दाल बाटी खाऊन घेऊया, बघूया कशी वाटते दाल बाटी. चला इथे कुठे चांगला ड्रायव्हर धाबा बघूया, ज्या ठिकाणी चांगली सुख सुविधा असेल आणि स्वच्छता असेल त्या ठिकाणी मस्तपैकी दाल बाटी खाऊन घेऊया. चला भावानो, जेवणाचं काय हॉटेल वगैरे काय भेटत नाही, धाबा वगैरे. पण आता आपण पोहोचल्याबरोबर राजस्थान खेरेवाडो. हे सगळं राजस्थान खेरेवाडोच आहे. कशी वाटते भावानो सिटी खेरेवाडोची? तर भावानो बघा या ठिकाणी आपण थांबलोय आणि या हॉटेलचं नाव आहे बरोबर ग्रीनलँड गेस्ट हाऊस. आणि आपण इथे बघा इथे आपली गाडी लावली पार्किंगला. भावानो भूक लागली आहे म्हणून विचार केला की जरा इथे थांबूया, कारण बरोबर आता राजस्थानची हद्द आता इथे पुढे संपेल आणि बरोबर गुजरातची हद्द चालू होईल. तर त्याच्यामुळे जे राजस्थानी स्पेशल आहे ते खायचा आपण प्रयत्न करूया. इथे बरोबर दालबाटी वगैरे आहे आणि बरोबर काठीवाडी थाली स्पेशल वगैरे आहे. तर आपण इथे चेक करूया. आणि इथे आपण हॉटेलमध्ये तर आलो आपण आणि ह्याच्यामध्ये इथे भरपूर काय आहे. राजस्थानी दालबाटी ॲक्च्युली ह्यांच्याकडे हे अवेलेबल नाही आहे, मला खायची होती, पण ह्यांच्याकडे स्पेशली राजस्थानी स्पेशल एक थाली आहे ती आपल्याला खायची आहे. आता सांगितली आहे, ऑर्डर केली आहे. आपल्याला आज जेवढ्यात जास्त किलोमीटर आपल्याला कटिंग करता येईल तेवढं आपल्याला करायचं आहे. आपल्याला मुंबईपर्यंत तरी गेलो तरी काय प्रॉब्लेम नाही, कारण तुम्हाला माहिती आहे आजचा आपला हा 11वा दिवस आहे, घरातनं बाहेर आहे 11वा दिवस. आणि त्याच्यामध्ये माझा बड्डेसुद्धा बाहेर झालेला आहे. म्हणजे मी बड्डे सेलिब्रेट केलाच ना असं, पण काय करणार शेवटी माझ्या आता घरातले वाट बघतायत की अहो तुम्ही या लवकर. माझी मिसेस वगैरे मुलीसुद्धा आणि माझे मित्रमंडळीसुद्धा <laughs> त्यांना पार्टी पाहिजे आहे. <laughs> असे आपले मित्रमंडळी बघा आता काय होणार. चला इथे मस्त जेवणाची ऑर्डर दिली आहे, राजस्थानी स्पेशल थाली, बघूया कशी येते. तर भावाने बघा स्पेशली डिश आपली आलेली आहे राजस्थानी स्पेशल. 2 भाज्या दिलेल्या आहेत, ही डाळ आहे मस्त तडका मारून, 5 चपात्या, हे कांदा वगैरे, पापड, हे बघा राईस. राईस म्हटलं की भावानो आपला एकदम स्पेशल राईस आपल्याला लय आवडतो. तर आपण पहिले टेस्ट करूया राजस्थानी स्पेशलची. चव तर लय भारी आहे. मुद्दामून सुद्धा तुम्हाला दाखवायसाठी मी तुम्हाला असं चांगला म्हणून बोलत नाही, पण एक नंबर जेवण आहे, एक नंबर, एक नंबर. भावानं पोट भरून जेवा, लाजूया नको, इथे कोण बघायला कोण नाही, पोटाला मारायचं ना, पोट भरून खाऊया, नंतर मग आपला प्रवास चालू करूया. बरोबर ना, राजस्थानची हद्द फक्त आता जवळ राहिलेली आहे, नंतर परत गुजरात चालू होईल. या जर्नीमधनं सुद्धा आपण हरियाणा, राजस्थान, गुजरात, त्याच्यानंतर आपला महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, त्याच्यामध्ये आपण एंट्री करणार आहे. जेवूया आणि निघूया. तर मित्रांनो आपण जेवण वगैरे मस्तपैकी निघालो आहे. बघा आता पोहोचल्याबरोबर परफेक्ट आपण राजस्थानच्या बॉर्डरला. मित्रांनो पहिल्यांदा आलो आणि हे जो पहिल्यांदा जो एक्सपिरियन्स आहे बघा, पोलीससुद्धा आहेत आणि बघा इथे सुद्धा बघा राजस्थान आणि गुजरातची मध्य भाग आहे. जे बघा या ठिकाणी आपल्याला मित्रांनो हे बघा रस्त्याच्या जो मधी आहे, जो बांध आहे त्याला म्हणतात राजस्थान आणि गुजरातची मध्यभाग आहे. बघा ही निशाणी आहे गुजरात आणि राजस्थान. बघा फायनली आपण गुजरातच्या बॉर्डरला सुद्धा पोहोचलो. मित्रांनो एवढी नाकाबंदी होती कारण मी गाडीसुद्धा आपली चेक नाही केली. तर भावांनो कुठलाही त्रास न देता आपण ह्या राज्यातनं आपण प्रवेश करतोय, खूप छान मजा आली. आणि बघा आपण फायनली आता गुजरातमध्ये प्रवेश केला. गुजरातमध्ये फायनली आपण प्रवेश केलेला आहे. आता आपण राजस्थान बॉर्डर आपण क्रॉस केली, पण ॲक्च्युली आता हे सगळे ठिकाणी ना फक्त आपल्या महाराष्ट्रातली फक्त आता बॉर्डर फक्त चालू आहे, बाकी कोणत्याही राज्याची बॉर्डर ही आता सगळे तर बंद झालेले आहेत. भरपूर ठिकाणी मी फिरलो, राजस्थानची तर बंद आहे, हरियाणाची बंद आहे, पंजाबची सुद्धा बंद, बघायला गेला तर दिल्लीची सुद्धा I think बंद असेल, कारण तिकडे फक्त बॅरिगेड वगैरे आहे. बघा RTOचा इथे लेफ्ट साईडला हे आहे. आता आपण फायनली गुजरातमध्ये तर आपण एंटर केली आहे. तर चला आपल्याला एक शॉर्टकट रस्ता दाखवतोय, पण त्यातून प्रवास करायचा काय विचार करतोय मी, बघूया पुढे जाऊन. चला समजालीच्या इथनं आपल्याला खाली उतरायचं आहे, म्हणजे आपण जाणार आहे एक शॉर्टकट मार्गे जाणार आहे. बरोबर आपले 70 किलोमीटर आपले वाचतायत. आपण जर हा जर रोड पकडून चाललो, पहिला लागेल मग अहमदाबाद, अहमदाबादवरनं नंतर मग लागेल पहिला वडोदरा. बरोबर 260 किलोमीटरचा आपला हा प्रवास होतो मोठा. त्याच्यामध्ये टोल 700-800 रुपये तेवढे आपले टोल जाणार. तो मोठा एक्सप्रेस हायवे सुद्धा आहे, तो सुद्धा आपल्याला वाचवायचा आहे. हे जे किलोमीटर आहे 70, तर जेमतेम जर आपण असा तर शॉर्टकट गेलो तर आपले साधारण 1000-1200च्या वरती आपले पैसे वाचतील. तिथे टोलसुद्धा फक्त 40 रुपयाचा फक्त एक टोल आहे. आणि रोड तर छानच आहे. ते हॉटेलवाले दादा बोलले, बेटा रोड एक नंबर आहे, आप जा सकते एकदम और जल्दी पोहोच सकते. तर हा जो शॉर्टकट मार्ग आपण चाललो आहे तो डायरेक्टली वडोदराला बाहेर पडेल. म्हणजे जो आपण असा जाणार आहे तो डायरेक्टली असा सरळ जाईल. चला बघूया आतमधनं जाऊन कसा आपल्याला एक्सपिरियन्स होतो. तुम्हाला सुद्धा कधी जायचा झाला तर तुम्ही सुद्धा जाऊ शकतात आणि तिथनं येऊ पण शकता. चला चला भावानो, श्यामला पूजनपासून बरोबर 7 किलोमीटरवरनं बघा हा लेफ्ट टर्न मारायचा आपल्याला शॉर्टकट जायसाठी. ॲक्च्युली अगोदर पाठी मारला पाहिजे होता, पण आता आपल्याला हा मारावा लागेल, कारण हा जाऊन पुढे मोठ्या हायवेला तो टच होईल. भावांनो हा बघा आपल्याला हायवे लागलेला आहे. हा बघा हा डायरेक्टली तिथनं आलेला मेन रोडनी, आणि हा बघा या साईडला जायला बरोबर मोडासा. आपल्याला मोडासापर्यंत बरोबर इथनं 51 किलोमीटर दाखवतो मोडासा. तर मोडासा नंतर आपल्याला तुम्हाला पुढे मी अपडेट देईलच असं पण. चला भावांनो बघा मोडासा सिटीमध्ये जायला रस्ता आहे आणि हा आहे बायपास. पाठीमागे आपल्याला टोल लागला, पण तो टोल आपल्यासाठी बंद होता, म्हणजे कार लेनसाठी बंद होता, फक्त मोठ्या गाड्यांसाठी टोल चालू आहेत. आपण आता बरोबर मालपुराला पोहोचलोय. मालपूर हे बघा मार्केट वगैरे सगळं. सतरामपूर वडोदरा 128. आणि आता बरोबर आहे लुणावाडाच्या इथे आपण, गुजरात लुणावाडा. पण आतले आतले जे रस्ते आहेत ना ते सुद्धा खूप छान आहेत. एवढाच आहे की ते आतमधनं सिटीमधनं चालले आहेत, रस्त्याचा काहीच प्रश्न नाही. 2 टोल लागलेला तर दोन्ही सुद्धा आपल्याला बंद लागलेत, पण चांगले पैसे वाचवत चाललो आहे अशा तऱ्हेने. मंडळींनो बरोबर शेरा सिटी सोडली ना. ॲक्च्युली हा जो रूट आहे ना, रोड कटिंगच होत नाही, काय माहीत नाही. आता मला कमीत कमी 1.5 तास झाला, 1.5 ते 1.75 तास झालाय मी या रस्त्यावरती कंटिन्यू गाडी चालवतोय, पण रस्ता काय बाबा निघतच नाही आणि मी काय कुठे पोहोचतच नाही. अजून सुद्धा येत ना. विचार करा, बरोबर 98 किलोमीटर बाकी आहे वडोदरा, पण रस्ता मात्र हाच आहे. मी आता चौकशी केली पण रस्ता हाच आहे बाबा. मला जरा तीच भीती असते, जर आतना कुठे जात असेल ना तर मग पहिला रस्त्याची पूर्ण चौकशी करणार, नंतर मग आतमध्ये टाकणार. भावानो बिचारा सूर्य बघा खाली होत चालला, तरी आपल्याला काय चहा आता भेटलेली आहे फायनली. तर पहिले चहा पिऊन घेऊया, कारण खूप वेळ वाट बघतो चहाची, कुठे चांगला भेटेल कुठे चांगला भेटेल, पण फायनली भेटलाय. तर चला आपला चहा पिऊन घेऊया. चला भावानो चहा तर घेतली आहे, या चहाच्यावर चेस सुद्धा करूया. चेस.
मजा आहे मजा आहे. चला भाऊ चहा पिऊन पटकन निघूया या चाचांना बाय बाय करून. चला भावानो चहा पिऊन निघालो. आता पोचलो तर बरोबर वेलजापूरला आहे. भावाने इथे गाडी पार्किंग लावली आहे आणि बघा या साईडला गर्दी भरपूर झाली. इथे काहीतरी मला वाटतं ॲक्सिडेंट झाला आहे. बघा गाडी खाली आतमध्ये गेली आहे. चला बघूया पहिला काय झालं. बाबा कोणाला लागला बिगला नाही ना. गुजरात गाडी बघा रस्त्यात ना खाली आली. हा रस्ता आणि या साईडला इथे खाली आली गाडी. चला भावानो आपण निघूया, कारण लागला तर कोणाला नाही, पण थांबून का फायदा नाही. भरपूर म्हणजे भरपूर गाडी आणि भरपूर गर्दी आहे. गाडी आली तिथनं फुल स्पीडला आणि काय मग कोणाला ठोकला, पण ती गाडी डायरेक्टली, गाडीची पोझिशन आहे ना ती डायरेक्टली खाली गेली आहे. म्हणजे तोंड फक्त वरती आहे, पण जी डिक्की आहे ती खालच्या साईडला गेली. काय मग कसा ॲक्सिडेंट झाला देव जाणो. आपण निघूया भाऊ, कारण असे निगेटिव्ह विचार मनात आणायचे नाहीत. तुम्हाला माहिती आहे बघा आपली गाडी, आपली नवलाई. हा नो हा चला निघूया भावानो. गाडी इथे पार्किंग केली आहे आणि बघा हा रस्ता डायरेक्टली तो डायरेक्टली आतमध्ये जाईल गावामध्ये. आणि हे बघा हा आहे डायरेक्टली वडोदरामध्ये एंट्री करणार. Welcome to Vadodara Halol road. हे बघा या साईडला आपण गेलो मस्त कंबल घ्यायला. ते तिकडे काय व्हिडिओ वगैरे शूट केली नाही, पण घेतली आहे बघा आपण कंबल. ही बघा भावा, मला बोलत होता 2200 2300 रुपये बोलत होता, पण मी काय त्यांचा काय ऐकला नाही भाऊ. मी शेवटी मुंबई करताना माहिती आहे हा काहीतरी रेट काहीतरी तोडून येणार. तर मी फायनली रेट बीट सगळा विचारला आणि एकदम जाड घेतले भाऊ. म्हणजे आता थंडीचा टेन्शन नाही. मग आता लडाखला जाऊ नाहीतर काश्मीरला जाऊ, नंतर कुठेही जाऊ, पण आता टेन्शन आहे भाऊ थंडीचा. ही घेतली आपण आता बरोबर. कितीला पडले असेल नक्की कमेंट करून सांगा, कारण भरपूर जाड आहे आणि वजन कमी कमी तिचा मला असं वाटते 2 किलो तरी असेल, 2 किलो बघा ना. चला निघूया, कारण भावानं फायनली घेतली. चला वडोदरामध्ये एंट्री करूया आणि तिथं डायरेक्टली हायवे लागून पाहायला बाहेर पडूया. हे बघा हलोल टोल प्लाझा. आतापर्यंत जेव्हा आपण आतमध्ये या रोडला आपण आलो, हा 5वा टोल लागलाय आणि आपल्याला पाचीच्या पाची टोल आपल्याला फ्री भेटलेत. इथे लाईन दिलेले आहेत फ्रीवाले, तर त्या लाईनीमध्ये घुसायचा आणि आपण विदाऊट म्हणून आपण डायरेक्टली बरोबर 160 किलोमीटरचा जो प्रवास आहे तो फुकटमध्ये केला आहे. मंडळींनो माहिती आहे आपण कुठे आलो? बरोबर आलो आता वडोदराच्या इथे. आणि हा जो ब्रिज दिसतोय तुम्हाला आडवा, तो आहे नॅशनल हायवे 48. मित्रांनो 4 तासात आपण बरोबर कंप्लीट केला 160 किलोमीटरचा अंतर. आणि जो होता या जर ह्या रोडने आलो असतो तर मग तो होता बरोबर 235 किलोमीटर आणि लागलेले आपले असते तास ते म्हणजे 6.5 तास.
तर विचार करा, अजिबात टोल गेला नाही माझा, 1 रुपयासुद्धा टोल गेला नाही. 160 किलोमीटर असा प्रवास भारी झाला आहे की 4 तासात फक्त आलो आणि रस्तासुद्धा टॉप टू टॉप आपल्याला भेटला. एका ठिकाणी आपण चुकलेलो, पण त्याच पोलीसवाल्याने एकाने आपल्याला सांगितलं की जो हायवे है वही से जाना, इधर छोटा गल्ली से मत जाना. तर भावांनो खरं सांगतो, खूप मजा आली. या शॉर्टकटने आलो आणि आपले 60 ते 55 किलोमीटर आपले वाचले. असाच जर तुम्ही सुद्धा केलात राजस्थानमधनं येताना तुमचे सुद्धा पैसे वाचतील आणि पेट्रोल सुद्धा वाचतील. तर चला आपण फायनली बघा नॅशनल हायवे 48ला आपण लागलेलो आहे. तर जाऊया हळूहळू. भावानू वडोदरा क्रॉस केला आणि टोल लागला. बघा एवढा मोठा प्रवास करून सुद्धा एवढा टोल नव्हता लागलेला, पण आता मात्र टोल लागला. वडोदरा क्रॉस केला बघा 100 बरोबर 5 रुपये आपला टोल आहे कारचा आणि मोठ्या गाडीचा 180 आणि त्यानंतर बसचा 360 आणि त्याच्यानंतर बरोबर जे 14 टायर वगैरे आहेत त्याचा आहे 580. चला मंडळींनो, आता बरोबर आपण हाय भरूचच्या इथे. बघा भरूच आता आपण हे बघा या साईडला जस्ट सोडला ACT. आता आपण जाऊया पुढे, कारण चहावर पिऊ भाऊ, कारण आता डोळे माझे जरा आता मिचकायला लागले, कारण आपण सकाळी 8 वाजता गाडी काढलेली भावांनो. आता वाजलेत बरोबर 9:30, म्हणजे आपण बरोबर 13.5 तास कंटिन्यू आपण गाडी चालवतोय. त्याच्यामध्ये किरकोळ थांबण्यासारखं होता, म्हणजे 5-10 मिनिटं कुठे जेवायला थांबलो, 15-20 मिनिटं, पण कंटिन्यू 13.5 तास. त्याच्यामध्ये किलोमीटर मी चेक नाही केले किती किलोमीटर झाले ते, पण भावांनो जरा पुढे जाऊ मस्त चहा वगैरे मारूया, जरा पाणी वगैरे पिऊया, फ्रेश होऊया, मग नंतर पुढे जाऊया. चला भावानं डिझेल टाकलं बघा 2500 रुपयाचा. आता बरोबर साधारण आपण सुरतच्या पाठीमागेच आहे, जास्त डिझेल टाकलं नाही बघा. आणि आपल्याला भेटलेला आपला फॅमिली मेंबर. भावा तुझं नाव काय?
संकेत कळे.
बाकी मजेत नाही एकदम?
मजेत.
ही तुझी गाडी MH 12, कुठे गेलास भरायला?
MH 12. अहमदाबादला.
अहमदाबादला. तुझी डेलीची लाईन आहे कंटिन्यू? बाकी तर पुण्यामध्ये कुठे झालास?
आता पुण्याला चाकणला.
चाकणला. उद्या खाली करणार. भावानो व्हिडिओ कसे असतात आपले? आणि याने आता जस्ट आपली गाडी ओळखला की पंजाबला गेला की म्हणलं हो पंजाबला गेला. त्यांनी माझा असा अवतार बघितला आहे की मला झोप भरपूर आली आहे. तर आम्ही दोघं जस्ट आता भेटलो. तर तो चालला आहे पुण्यामध्ये, नॉनस्टॉप जाणार तो, नॉनस्टॉप जाणार. माझी काय ताकद नाही चालवायची. आता बरोबर साधारण 1100 किलोमीटर आपण आता गाडी चालवत आलो आहे दिल्लीवरनं. तर कॅपॅसिटी पूर्ण संपलेली आहे. जरा पुढे जाऊन चहा वगैरे पिऊया. चला पुढे जाऊन चहा वगैरे पिऊया. जरा दादाला आपण भेटू वगैरे, चहा वगैरे पिऊन मग पुढे जाऊया. चला मंडळींनो, चहा वगैरे पिऊन निघालो आणि आपला फॅमिली मेंबरसुद्धा निघाला, कारण त्याला जायचं होता बरोबर पुण्यामध्ये चाकणला, आपल्याला जायचं आहे मुंबईमध्ये, तुम्हाला माहिती आहे. आणि मला एवढी झोप येते ना, खूप म्हणजे खूप. भावानो बरोबर 15 तास झाले आपण गाडी चालवतो कंटिन्यू.
तर चहा पिऊन सुद्धा विचार करा एवढी झोप येते. म्हणून आता ठरवलं आहे की बघा इथे मस्त की सर्वोत्तम ढाबा आहे. त्या ढाब्या लेफ्ट साईडला ते जाऊया मस्त की जरा जेवूया वगैरे. चला मंडळी, हे बघा या ठिकाणी आपण गाडी लावली पार्किंगला. आणि हे बघा आपले भाऊ कंबल नवीन घेतला. आणि भाऊ खरं सांगतो मला इथं एवढी झोप येते ना, खूप म्हणजे खूप. बरोबर 15.5 तास झाले आपण गाडी चालवतोय. सकाळी 8 वाजता गाडी काढलेली बरोबर आपल्या भिलवाडामधनं, राजस्थानमधनं. आणि आता बरोबर आपण गुजरातमध्ये आपण नवसारीच्या इथे पोहोचलोय. आणि एवढी झोप येते खूप म्हणजे खूप. काय माहीत नाही किती किलोमीटर झाले, पण इथनं बरोबर मुंबई आहे बरोबर 240 किलोमीटर. म्हणजे आपण ऑलमोस्ट आपण 1200 किलोमीटरचा आपण हा प्रवास केलेला आहे. आता 240 किलोमीटरचा अजून प्रवास बाकी आहे. चला मग आपण या भागाला आपण इथेच रजा घेऊया, कारण खूप म्हणजे खूप झोप येते.